नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन व्लॉगमध्ये. तर इथं गायीवर लक्ष द्यायचं आहे, माझ्यावर देऊ नका, कारण तुम्हाला इथं गायूला एवढी रडून का नाही छबिना केलाय गायूने. तर इथं काय करते गायू, हे फ्रॉक शिवून का नाही मा माझ्याकडून चुकी झालेत, कस्टमरच्या आहेत बाळां छोटे छोटे मी शिवले. तिला आजपर्यंत बघा ती पप्पी घेते, मापं घेते, त्याच्यावर झोपते. तर ह्याचा व्हिडिओ मी पहिला टाकला होता, पण कुणाला काय कळाला नसेल, पण बघा तुम्ही बघू शकता. तर त्याच्यावर कशी झोपते, मापं घेते, तर सगळी म्हणजे तिची तकलीफ बघून तिला वाटते की माझंच आहे, पण मम्मी का घालून देत नाही मला कपडे. एवढी रडली का नाही, एवढी रडली तुम्हाला काय सांगू. माझ्यापाशी सध्या असले कपडे नाहीत. हे साडीचे मी शिवलेले आहेत फ्रॉक, तीन शिवलेले आहेत, तिन्ही फ्रॉक तुम्हाला बघायला भेटेल. व्हिडिओ बघा, ह्याच्यात गायू बघा कशी फोल्ड करते. पहिला त्याच्यावर माप घेतलं, त्याच्यावर झोपली, पप्पी घेतली, परत गुलाबी ठेवला, परत ह्या ग्रीन ठेवला, बघा कशी करते. तर मी माझ्या कामातच आहे व्यस्त, पण गायू त्याच्यामध्येच व्यस्त. ती शिवायला स्टार्ट मी केलं, ती येऊन घालते ना, मग आताच्या वेळी मी घालूनच दिलं नाही ती, कारण दुसऱ्याच आहे. तर एवढी रडली तुम्हाला काय सांगू मी.
गेलेली. आता आपण पहिलं असे बघून घेऊ आहे नाही, आणि परत मी करते. हा आहे ब्लाऊज ताईचा, बसतच नव्हता, काय बडी मुश्किलनं बसवलेला आहे पॅटर्न काढून बिलकुल. तर बघू शकता हे हे फोर टक्स आहे ब्लाऊज, हे बघा फोर टक्स छत्तीस छातीचा आहे. तर एकदम फिनिशिंग बघून घेऊ शकता. माझ्या कोमलताई तर लई खुश होते बाई, माझा ब्लाऊज बघितला की कोमलताईला लई आवड येते. ती किती छान शिवता. चार इंचाची बाजू आहे, बाजूचे व्हिडिओ मी तर असे टाकलेले आहेत. समोरचा आहे साडेसहा इंचाचा गळा आपला असा, पाठीमागचा बसतच नव्हता ब्लाऊज. तर आता चाललेत बिचारे सकाळी पहाटेला, त्यामुळं शिवलाय. ह्या पाठीमागचा गळा आहे, तर फिनिशिंग बघू शकता, ही डिझाईन आहे. तर चला आता ड्रेस बघून घ्या. या स्टार्ट करते. सगळं किती पण काय करा हाय तसं राहतं. हा आहे असा फ्रॉक, जसं की एक बटन लावले आणि गुलाबी साडीची तुम्हाला दाखवेन दुसरा फ्रॉक. त्या साडीचा मी इथं फूल बनवला आहे मुलीसाठी. तो फूल एकदम कितीही धुतला काही केलं तरी हलून तो तुटणार फुटणार नाही. आणि अशी ही पायपिंगची मी हे केलेली आहे मुलीला छान दिसण्यासाठी. रेडीमेड पण असा दिसणार नाही, हे बघा. आणि मागं हे एक बटन लावलंय आणि त्या ह्याच्यावर असा हिरवा बटन मागं असा लावलाय, तर पाहू शकता. हे असेल तरी तीन वर अडीच ते तीन वर्षाचं बाळ त्याच्यासाठी आहे. एक झालं किती तर ताईचा ब्लाऊज तुम्ही बघितलेलाच आहे. हो नो, आता एक राहिलंच की ताईचा ड्रेस राहिला, त्याच्यामध्ये हाताचा हे पण काढायचा आहे. तो हे झाला ब्लाऊज. तर चला आता मेन मुद्द्यावर या. हा मला कॅटलॉग आला होता, हे बघा, हे फोटो काढून अजून दाखवेन तुम्हाला. हे खूप छान आहे, हा एकदम इतका सुंदर ना, हे बघू शकता इथून अशी डिझाईन आहे. मला कॅटलॉग पाठवलेलं, हे बघा कॅटलॉग पाठवलेलं ताईनी. आणि हे बघा, हे समोरचं डिझाईन आहे अशी, हे बटन आहे, तीन बटन लावलेत आणि पाठीमागं पण एक बटन आहे, पाठीमागचा असा आहे. आणि असे नॉट्स बनवलेत, तर बघू शकता तुम्ही. थोडं डार्क झालंय ना जास्त, त्यामुळं हे किती वर्षाचं बाळ आहे काय माहीत, पण हे असं खूप छान आहे. अस्तर लावून आहे, आतल्या साईडला आपण अस्तर लावलेला आहे, इंटरलॉक केलेले आहे. हे बघा अस्तर त्याच कलरचा आहे. आणि किती वर्ष तरी वापरू शकतात, मोठं ठेवलंय मी थोडंसं. तर बघू शकता ही डिझाईन आहे समोरून अशी, आणि बटन अशी तीन लावलेत, फ्रीलवाली अशी अशी बाहीला अशी डिझाईन आहे, खूप छान डिझाईन आहे, वेगळीच आहे ही थोडीशी. तर हे झालं ह्याला त्याच बहिणीचे आहेत, दोघी बहिणी आहेत त्या, कॉम्बो ड्रेस आहे त्यांचा, पण कलर वेगळा आहे. तर सेम टू सेम हे बघा असंच सेम आहे हे हिचं पण आणि हे पण. राणी कलर तर उठाव खूप दिसतोय. आणि हो का फ्रिलवाली, हे काट आहेत, काटमध्ये मी डबल करून शिवलेले आहेत. हो का आतल्या ह्याच्या साईडला नंतर हेतनं अटॅच केलेला आहे, हा हा पाट आहे ना हेतून नंतर अटॅच केलेला आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर फ्रील आहे आणि हे तर बघू शकता, ठीक आहे. हा झाला. आणि असं मागं डोरी आहे नॉट्स. आता एक मिनिट, ताईंचा ड्रेस हात शिलाई केली पण काढलंच नाही हात शिलाई. हात शिलाईला खोलते की आता माझा चहा जाऊन काय झाला काय नाही तिकडं. तर हा आहे पानगळा, हा पानगळा आहे, मागचा आहे गोल गळा. तर आता हात शिलाई खोलायची आहे मला, तर पाहू शकता हे असं. आणि ताईचे पटियाला आहे, पटियालामध्ये हा नॉट्स टाकले, नाडा आपला बनत नाही म्हणून. आणि खूप छोटं होतं बरं का, खूप छोटं होतं पटियाला आहे. आणि ताईंना घालायचं होतं आपलं हे पॅन्ट ट्राउझर, दोन मीटरपेक्षा कमी होता कपडा वरचा, दीड दीड मीटरचा आसपास कसा बनणार माझ्यासारख्या हाईटला. तर बघू शकता हा पटियाला आहे, ठीक आहे. तर चला कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा, ठीक आहे. धन्यवाद. आणि हे ड्रेस बघून फ्रॉक हे व्हिडिओमध्ये एवढी खास वाटेना, पण तुम्हाला फोटो पण काढून ह्याच्यात लावते, कारण चार चार बायकांनी ह्याला ह्याला ना ऑर्डर दिली ह्या फ्रॉकला बघून, ठीक आहे. काय कुणाला वाटतं की रेडीमेड अं, म्हणजे मी टाकलंय ग्रुपवर, मला फोन आले, ताई तू रेडीमेड कुठून घेतलं सांग, अं, गाईचा फोटो. तर मी म्हटलं स- ताई मी स्वतः शिवले. स्वतः शिवलेत? तर विश्वासच होईना म्हणते, ताई नाही हो तुम्ही रेडीमेड. मी म्हटलं मी शिवलंय बाई, म्हटलं मी शिवते, मी नाही केलं तू ते तुली पॅन्टचं ड्रेस. तर तेव्हा मग मी आता पण म्हणते बाई ही रेडीमेड नाही शिवलेलेच आहेत. चला हां.
हा ग्रीन फ्रॉक्स ब्लाऊजच्या कपड्यापासून बनवला आहे अस्तर लावून. हा पिंक आहे ना, हा आहे साडीचा ताईंच्या, अं, त्यांनी पण शिवलेला आहे. मग ती वाचलेल्या साडीत मग हा पिंक शिवला आहे आणि ग्रीन कलरचा मी ह्यात शिवला आहे ब्लाऊज पीसमध्ये. आणि हा ब्लू कलर पण साडी होती, दोन साडी होती आणि एक ब्लाऊज पीस होता. मग तीन फ्रॉक मी शिवले, एवढे तकलीफ झाले. मग गायू आता रडत बसलेली आहे. तर तुम्हाला कुठला फ्रॉक आवडला, त्यांनी कॅटलॉग दाखवलेला मला, त्याच कॅटलॉग बरोबर तसे डिझाईन मी शिवलेले आहेत. आणि इतका छान बसला, मुलींनी घातलं. मग गायूला ती कस्टमर ताई घ्यायला आले ना, मी गायूला एका रूममध्येच ठेवलं होतं, तिला जवळ येऊन दिलं नाही, कारण तिला वाटतं की माझे कपडे का घालून देना, आणि लई रडत होती. पण ह्यातला कुठला कलर आणि कुठली डिझाईन फ्रॉकची आवडली हे नक्की सांगा तुम्ही.